सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्रवाचन भाग भाग कुमतीची सुमती झाली कराड येथील दुसंगी आडनावाची एक विधवा स्त्री श्री महाराजांच्याकडे आली तिचा नवरा मरून बरीच वर्षे झाली होती तिला वीस वर्षांचा एक मुलगा होता बाप लहानपणीच वारल्यामुळे त्याला कोणाचा धाक उरला नाही आणि वाईट संगती लागून तो व्यसनी बनला आईने नाना प्रकारे समजूत घालण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर परिणाम होईना आणि त्याचे बाहेरचे व्यसन काही केल्या सुटेना आईजवळचे पैसे संपल्यावर तो तिला फारच छळू लागला आणि अखेर एके दिवशी त्याने तिला मार दिला तिने श्री महाराजांचे नाव बरेच ऐकले होते तेव्हा आपल्या मुलाला त्यांच्याकडे नेले असता तो खात्रीने सुधारेल ही भावना धरून ती मुलासह गोंधवल्यास आली ती तिथे पोचली त्यावेळी दुपारचे बारा वाजून गेले होते आणि श्री महाराज ओढ्यावर स्नान करीत होते मायलेख तसेच ओढ्याकडे गेले आणि त्या दोघांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला कोण कुठले वगैरे चौकशी केल्यावर श्री महाराज मुलाला बोलले बाळ तुझ्या बापाला मी बरेच वर्षांपूर्वी एकदा पाहिले होते मला तुझ्याविषयी प्रेम वाटते तू माझे ऐकशील का माझ्या सांगण्याप्रमाणे वागलास तर राम तुझे कल्याण करील मुलाने मानेनेच हो म्हणून उत्तर दिले तेव्हा श्री महाराज म्हणाले तू रोज सकाळी आईच्या पाया पडत जा आणि आई सांगेल तसेच वागण्याचा सा निश्चय कर हे तुला करता येईल का तो बोलला होय मला करता येईल श्री महाराज पुन्हा त्याला म्हणाले ज्यावेळी तुझे मन अनावर होईल त्यावेळी माझ्याजवळ येऊन बसावे म्हणजे राम तुला सांभाळील श्री महाराजांच्या प्रेमाने ओथंबलेल्या या शब्दांनी त्या मुलाच्या मनावर बराच परिणाम झाला व त्याच्या वर्तनात सुधारणा दिसू लागली पुढे चार महिन्यांनी गोंदवल्यास त्या बाईचा अंतकाल झाला जाताना तिने आपल्या मुलाला श्री महाराजांच्या पदरात घातला आणि त्यांनी त्याला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचे आश्वासन दिल्यामुळे ती समाधानात मेली पुढे दोन महिने मुलगा चांगला वागला पण त्यानंतर पुन्हा तो बाहेर जाऊ लागला ही गोष्ट श्री महाराजांच्या लक्षात येण्यास फारसा वेळ लागला नाही त्यांनी त्याला शक्यतोवर आपल्याबरोबर वागवण्यास सुरुवात केली तो जरा इकडे तिकडे गेला की ते त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारीत आणि आपल्या जवळ बोलावून घेत अशा रीतीने महिनाभर निघून गेला आणि मग एक दिवस त्याला संधी मिळाली एकादशीचा दिवस होता आणि गिरवीची मंडळी मुद्दाम भजनासाठी आलेली होती रात्री दहा वाजता स्वतः श्री महाराज भजनाला उभे राहिले हा मुलगा काही वेळ भजनाला हजर होता पण अर्धा तास झाल्यावर त्यांचे लक्ष आपल्याकडे नाही असे पाहून तो मंदिरातून निघून गेला भजन व आरती होऊन प्रसाद वाटण्यास रात्रीचे दोन वाजले प्रसाद वाटत असता तो मुलगा तिथे नव्हता हे श्री महाराजांच्या ध्यानात आले त्यांनी त्याला एक दोन हाका मारल्या व गप्प बसले थोड्या वेळाने सर्व मंडळींची निजानिज झाल्यावर त्यांनी आपल्या लंगोटीची चिंदी फाडली एका लाकडाच्या तुकड्याला गुंडाळून तेलात भिजवली आणि ती पेटवून तिच्या उजेडामध्ये त्या मुलाला शोधण्यासाठी एकटेच गावात निघाले गावामध्ये सर्व ठिकाणी शोधली पण तो सापडला नाही म्हणून ते ओढ्याच्या बाजूने मंदिराकडे परत येण्यास निघाले तेव्हा वाटेमध्ये एका आडोशाच्या जागी तो मुलगा आणि एक स्त्री निजलेली आढळली दोघांनाही गाढ झोप लागलेली होती ते दृश्य पाहून श्री महाराजांच्या तोंडून अरे रे एवढेच शब्द बाहेर पडले त्या महापुरुषाने चढ दिशी आपली कफनी काढून त्यांच्या अंगावर घातली आणि अगदी हलक्या पावलाने आपण तेथून चालते झाले आधीच थंडीचे दिवस आणि त्यातून ओढ्याची बाजू म्हणून पहाटेचा गार वारा सुटल्यावर त्या मुलाला जाग आली तो लगबगीने उठला व अंगावरचे पांघरूण घेऊन मंदिराकडे येण्यास निघाला येता येता त्याला सहज आठवण झाली की रात्री त्याने पांघरायला काही नेले नव्हते म्हणून पहाटेच्या अंधूक चांदण्यात त्याने अंगावरचे पांघरूण नीट बघितले तो ते पांघरूण नसून श्री महाराजांची कफनी हे दिसल्यावर श्री महाराजांनीच स्वतः ती आपल्या अंगावर घातली असली पाहिजे याविषयी त्याची खात्री झाली आणि त्याला दरदरून घाम फुटला श्री महाराजांची क्षमा केवळ आपल्या आईच्या शब्दांवर इतक्या सीमेला जाऊन पोहोचलेली पाहून त्याच्या अंतःकरणाचे पाणी पाणी झाले तो मंदिराकडे न जाता तसाच ओढ्याकडे गेला त्याने स्वच्छ स्नान केले व ती कफनी अंगामध्ये घातली आणि उजाडण्याच्या सुमारास मंदिरात येऊन श्री महाराजांच्या खोलीसमोर हात जोडून जप करीत उभा राहिला पंधरावीस मिनिटांनी श्री महाराज उठले तेव्हा त्याने साष्टांग नमस्कार घातला व मान खाली घालून उभा राहिला जा बाळ गिरनार पर्वतावर बारा वर्षे नामस्मरण कर तुझे काम होईल असे शब्द श्री महाराज बोलले आणि तो मुलगा निघून गेला पुढे श्री महाराज ज्यावेळी आपल्या आईला काशीयात्रेस घेऊन गेले त्यावेळी काही दिवस तो त्यांच्याबरोबर होता त्यानंतर तो नैमिषारण्यात निघून गेला बताशा घोडा आणि लंगडी गाय भिकाजी श्रीपत नावाचे एक फौजदार होते श्री महाराजांच्यावर त्यांची विशेष निष्ठा होती भिकाजी पंतांपाशी बताशा नावाचा एक पांढरा सुंदर पण मस्त घोडा होता तो त्यांनी श्री महाराजांना अर्पण केला घोडा जातीने उत्तम असला तरी स्वभावाने भारी खट्याळ असल्यामुळे इतर माणसांना दाद देत नसे परंतु त्या मूक जनावराचे श्री महाराजांवर विलक्षण प्रेम असे दर एक दोन दिवसांनी श्री महाराज त्याच्यापाशी जात त्याच्या पाठीवर थाप मारून त्याच्याशी चार गोड शब्द बोलत आणि पुष्कळ वेळा त्याच्यावर बसून त्याला चांगला लांब फिरवून आणीत दोन चार दिवस ते त्याच्याकडे गेले नाहीत किंवा त्याच्यावर स्वारी झाली नाही तर बताशा नुसता धिंगणा घालीये दुसरे कोणी त्याच्यावर बसले तर मागच्या दोन पायांवर उभा राहून बताशा त्याला खाली पाडून टाकी श्री महाराज त्याच्यावर बसले म्हणजे त्याची तब्येत खुश होऊन तो वाऱ्याप्रमाणे धावत जात असे शाहूराव चिवटे नावाचे श्री महाराजांचे शिष्य एकदा त्यांना म्हणाले महाराज मला नेहमी घोडा लागतो मी या बताशाला घेऊन जाऊ का यावर श्री महाराज बोलले तो येत असेल तर घेऊन जा ही श्री महाराजांची परवानगीच आहे असे समजून चिवट्यांनी जबरदस्तीने त्याला आपल्या घरी नेला पण त्यांच्या घरी गेल्यावर त्या प्राण्याने तीन दिवस दाणा खाल्ला नाही किंवा तो पाण्याला शिवला नाही इतकेच नव्हे तर तीन दिवस त्याच्या डोळ्यातून सारखे अश्रू वाहत होते हा प्रकार पाहून चिवट्यांनी बताशाला गोंधवल्यास परत आणला आणि श्री महाराजांच्या स्वाधीन केला श्री महाराजांना पाहिल्याबरोबर ते घोडे फुरफुरू लागले श्री महाराजांनी दहा मिनिटे त्याचे अंग खाजवले चोळली त्याला थोपटली ते त्याच्याशी थोडेसे बोलले तेव्हा कुठे ते, ते जनावर शांत झाले नंतर त्यांनी आपल्या हाताने त्याला दाणा चारला पाणी पाजले आणि त्याच्या जागेवर बांधले यावेळेपासून लोक बताशाला पूज्य समजू लागले गोंदवल्यापासून दहा कोसांवर असणाऱ्या एका गावी एक सुखवस्तू कुटुंब होते घरी शेती बरीच असल्यामुळे जनावरेही बरीच होती पुढे कालमानाने परिस्थिती खालावली म्हणून घरच्या मालकाने जनावरे काढून टाकण्यास आरंभ केला त्याच्यापाशी एक लंगडी गाय होती ती कोणाला द्यावी असा प्रश्न त्याला पडला ती गाय श्री महाराजांना देऊन टाकण्याविषयी एकाने त्याला सुचवली त्याप्रमाणे ते त्याने तिला गोंदवल्यास आणली व श्री महाराजांनी देखील तिला आपल्यापाशी ठेवून घेतले एक दोन वर्षे गेल्यानंतर त्या माणसाची परिस्थिती सुधारली म्हणून आपली गाय घेऊन जाण्यासाठी तो गोंदवल्यास आला चार दिवस राहून पाचव्या दिवशी त्याने सामान गाडीत भरले आणि श्री महाराजांच्या बरोबर गोठ्यामध्ये येण्यास सर्वजण निघाले श्री महाराज त्या गायीजवळ गेले आणि बोलले गंगे ते बघ तुला नेण्यासाठी आले आहेत त्यांच्याबरोबर आनंदाने जा असे बोलून त्यांनी तिचे दावे सोडले आणि ती दोरी तिच्या मालकाच्या हातामध्ये दिली लगेच गंगीने मोठा हंबरडा फोडला तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले आणि ती श्री महाराजांच्या तोंडाकडे इतक्या दीनपणाने पाहू लागली की तिच्याबरोबर त्यांच्याही डोळ्यांमध्ये आश्रू आले त्या मालकाला काय करावे हे कळेना शेवटी श्री महाराज त्याला म्हणाले तुमच्या घरी परत येण्याची तिची इच्छा दिसत नाही तुमची संमती असेल तर मी तिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळीन तुम्ही तिला इथेच ठेवून जा त्याने आनंदाने संमती दिली आणि श्री महाराजांचे कौतुक करीत तो निघून गेला या गंगीचे श्री महाराजांच्यावर इतके प्रेम होते की त्यांना बघितल्यावर ती दावे तोडण्यासाठी हिसकी करू लागे तिला मोकळी सोडल्यावर ती त्यांच्या मागे मागे जाई आणि त्यांनी एकदा प्रेमाने कुरवाळून तिच्याशी संभाषण केले म्हणजे त्यांच्या सांगण्याने ती परत गोठ्यामध्ये जाई मावशीबाई माझे पोट दुखते आहे श्री महाराजांची दूरच्या नात्याची एक म्हातारी मावशी होती त्यांच्या लहानपणापासून ती त्यांना साधू समजत असे तिला मूलबाळ काही नव्हते पुढे तिचा नवरा वारला तरी ती एकटीच आपल्या गावी राहत असे नवऱ्याने ठेवलेला थोडासा पैसा संपून गेल्यावर तिची स्थिती फार वाईट झाली पण म्हातारी अत्यंत समाधानी होती ती पुष्कळ नामस्मरण करी ती रोज एक वेळच जेवत असे न चुकता श्री महाराजांना नैवेद्य दाखवून जेवण्याचा तिचा नियम होता फार गरिबी असल्याने ती भाकरीचे व डाळीचे पीठ एकत्र करी आणि त्याचे एक थालीपीठ लावून ते खात असे त्याला तेल नसल्याने अर्थात ते फार कडक होई आणि त्यामुळे तिला ते चगळून चगळून खावे लागे श्री महाराजांना भेटून बरेच दिवस होऊन गेल्याने एकदा म्हातारी मुद्दाम गोंदवल्यास आली संध्याकाळचे साडेपाच वाजले होते श्री महाराज मंदिरासमोर खुर्ची टाकून बसले होते मावशी आली तेव्हा त्यांनी तिला नमस्कार केला आणि आपल्याजवळ बसवून घेतले इतक्यामध्ये श्री महाराजांनी कणायला आरंभ केला मावशीबाई म्हणाली बाळ तुला काय आहे श्री महाराज बोलले मावशी माझं पोट फार दुखतय म्हातारीने विचारले का बरं बाळ खाण्यापिण्यामध्ये काही कमी जास्त झालं का श्री महाराजांनी उत्तर दिले होय मावशी रोज तू मला थालीपीठ खायला घालतेस पण त्याला मुळी तेलाचा थेंब सुद्धा नसतो म्हणून ते मला सोसत नाही आणि म्हणून माझं पोट दुखतं हे ऐकून म्हातारीला फार वाईट वाटले व ती म्हणाली बाळ मी तरी काय करू रे माझ्याजवळ आता काही शिल्लक उरलं नाही श्री महाराजांनी तिची समजूत घालून तिला शेवटपर्यंत आपल्या जवळ ठेवून घेतले बाळमभटाचे व्यसन सुटले रामभट जोशी यांचे चिरंजीव बाळंभट जोशी हे गोंदवल्यास दत्त मंदिरामध्ये पुजारी होते बाळमभट मूळ राहणारे औंधचे लहानपणापासूनच त्यांची शरीर प्रकृती चांगली मजबूत असून यांचा आहार देखील प्रशस्त होता वडील रामभट यांनी त्यांच्याकडून वेदपठण करवून घेतले व त्यांना भिक्षुकी शिकवली बाळंभट हे भिक्षुक खरे परंतु ते मनाने उदार व निग्रही असून मोठे सत्यभाषणी होते दुर्दैवाने त्यांना गांजाचे व्यसन लागले त्यामुळे त्यांच्या हट्टीपणामध्ये तरेवाईकपणाची भर पडली पुढे श्री महाराजांची व त्यांची गाठ पडली त्यावेळी श्री महाराज बाळंभटांना म्हणाले आपण वैदिक ब्राह्मण मला पूज्य आहात पण आपण नामस्मरण करावे त्याने आपल्या जन्माचे कल्याण होते यावर बाळंभटांनी तत्काळ उत्तर दिले हे पहा महाराज मला रोज गांजा लागतो आपण माझे व्यसन पुरवण्याचे वचन देत असाल तर आपली वाटेल ती आज्ञा मी पाळीन आपण सांगाल तितके नामस्मरण मी करीन आणि शिवाय कधी खोटे बोलणार नाही हे त्यांचे उत्तर ऐकून श्री महाराजांसकट सर्व मंडळी हसली पण लगेच श्री महाराज त्यांना म्हणाले वा शाब्बास माणसामध्ये असा स्पष्ट वक्तेपणा असावा मला असली माणसे फार आवडतात आपण माझ्याबरोबर गोंदवल्यास चालावे आपले व्यसन मी स्वतःपूर्वीन आपण काळजी करू नये दोघांमध्ये असा करार होऊन बाळंभट श्री महाराजांच्या बरोबर ति आले तिथे आल्यावर श्री महाराजांनी त्यांना रोजचा जप नेमून दिला आणि त्यांच्यासाठी रोज एक आणण्याचा गांजा नियमाने आणवण्याची व्यवस्था केली असे काही दिवस गेल्यावर एक दिवस कोणत्या तरी कारणाने गांजा आणायचा राहून गेला बाळंबटांनी बराच वेळ वाट पाहिली आज अजून गांजा आला नाही हे काय असे वाटून ते फार चिडले आणि श्री महाराजांना खडसावून विचारण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले त्याचवेळी बरीच नवीन मंडळी दर्शनासाठी आलेली असून श्री महाराज त्यांची सुखदुःखे ऐकून घेऊन त्यांचे समाधान करण्यामध्ये रंगून गेले होते कळकळीने व प्रेमाने उथमलेले श्री महाराजांचे भाषण कानावर पडल्यावर आपण मंदिरामध्ये कशासाठी आलो हे बाळंभट विसरून गेले आणि संभाषण ऐकत बाजूला उभे राहिले दहा पंधरा मिनिटांनी श्री महाराजांचे लक्ष त्यांच्याकडे गेले तेव्हा एकदम आठवण झाल्यासारखे करून श्री महाराज बोलले अरे खरंच की बाळंभट आज या गडबडीमध्ये मला विसर पडला राग मानू नका हा पहा मी निघालोच असे म्हणून स्वतः बाजारात निघाले हा प्रसंग ज्या दिवशी घडला त्यावेळेपर्यंत वेळेपर्यंत भटाना गोंदवल्यास येऊन बरेच दिवस झाले होते इतके दिवस सहवास घडल्याने श्री महाराजांच्या थोरपणाबद्दल थोडी तरी कल्पना त्यांना आली होती म्हणून आपल्यासारख्या क्षुद्र माणसाचे गांजासारखे क्षुद्र व्यसन पुरवण्यासाठी श्री महाराज स्वतः निघालेले पाहून बाळंबटाच्या अंतःकरणाला पीळ पडला आणि महाराज अशी मोठ्याने हाक मारून त्यांनी श्री महाराजांचे दोन्ही पाय घट्ट धरले आणि त्यांना थांबवले अरे अरे हे काय बाळंबट उठा असे म्हणत श्री महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरले तेव्हा बाळंबट बोलले महाराज आपण समर्थ आहात मला या व्यसनातून आता सोडवा त्यावर श्री महाराजांनी त्यांना विचारले त्यातून खरेच सुटायचे आहे ना मग इकडे या रामरायाच्या पायावर हात ठेवून मी पुन्हा गांजाला किंवा फुला शिवणार नाही अशी शपथ घ्या आजपर्यंत तुमच्या हातून जे पाप घडले त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली इतफपर तुम्ही चांगले वागा नामस्मरण सोडू नका ना राम तुमच्या मागे उभा राहील हा माझा आशीर्वाद घ्या बाळंभटांनी रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घेतली आणि त्या दिवसापासून ते सर्व व्यसनातून मुक्त झाले यापुढे बापूसाहेब साठे यांची भेट मी सांगतो त्यावर तर्क काढू नये इत्यादी चरित्र भाग आहे तो आपण यथावकाश पाहूया जीवन जीवनस्मरण जय जय राम